हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तर आज मी करणार आहे कोळंबी बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी 4 चम्मच इतकं तेल घेतलेलं आहे. तेल पूर्णपणे व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. मग त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. 1 चम्मच जिरं थोडं जास्त टाकायचं आहे. तर 1 चम्मच इतकं मी जिरं टाकून घेतलेलं आहे, परतवून घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 मीडियम आकाराचे कांदे जे आहेत ते चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. खूप इझी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि याआधी मी कोळंबी जी आहे ती साफ स्वच्छ धुवून मॅरिनेट वगैरे करून आधीच ठेवलेले आहे. तर मॅरिनेटसाठी मी कोळंबी किंवा फिशसाठी वापरते लिंबू वापरते, मीठ, हळद, थोडंसं पावडर, लाल तिखट पावडर. तुम्ही लाल पावडर नाही टाकली, स्किप केली तरी चालेल. आणि मी मोस्टली जे फिशसाठी वापरते कोकम आगळ, कोकमचं मी जास्त यूज करते. तर मॅरिनेटसाठी मी असं तयार करून ठेवलेलं आहे. आणि जास्तीत जास्त वेळ, जितका वेळ आपल्याला मॅरिनेट ठेवता येईल तितका जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवून द्यायचा आहे, कोणतीही फिश करायची असेल तरी. तर आता मी इथे घेतलेलं आहे 2 इथे मी मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे चिरून. तर आपण जेव्हा राईस करतो ना, राईस जेव्हा घेतो तेवढ्याच प्रमाणात आपल्याला बाकीचं मटेरियल पण घ्यायचं असतं. कारण काय होतं ना, जेव्हा राईस असतो शिजल्याच्या नंतर वाढतो आणि मग बाकीच्या गोष्टी जर कमी असतील तर खायला इतकी मजा येत नाही, तितकं टेस्टी लागत नाही. त्याच्यामुळे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं प्रमाणसुद्धा आपल्याला जास्त घ्यायचं आहे. मग तांदूळ जेव्हा वाटतात त्याच्याबरोबर त्यांचं प्रमाण जे आहे ते बरोबर होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी 2 टोमॅटो आणि 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि सॉफ्ट व्हायला 2 मिनटं मी शिजवून देणार आहे. तर इथे पाहू शकता आपलं कांदा आणि टोमॅटो जो आहे थोडाफार सॉफ्ट झालेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आता आपल्याला इथे आपले ड्राय मसाले जे आहेत ते मी टाकून घेणार आहे. तर इथे मी पहिलं हळद टाकून घेणार आहे. हळद टाकल्याच्या नंतर इथे लाल तिखट पावडर, आणि इथे आपल्याला यूज करायचं आहे काश्मीरी रेड चिली पावडर, त्याच्याने कलर खूप छान येतो. कोणताही जेवण जेव्हा आपण बनवतो त्याच्यामध्ये काश्मीरी रेड चिली पावडर खूप टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्याने कलर खूप छान येतो. आणि इथे मी यूज केलेला आहे बिर्याणी मसाला, शाही बिर्याणी मसाला. मी जेव्हा पण कोणतीही बिर्याणी बनवते तेव्हा शाही बिर्याणी मसाला जो आहे तो आवर्जून टाकते, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि त्याच्यामध्ये गरम मसालासुद्धा असतो, त्याच्यामुळे मी खडे मसाले जे आहेत ते टाकलेले नाही आहेत इथे, नाहीतर गरम मसाल्याचं प्रमाण आहे ते खूप जास्त होऊन जातं. आणि इथे मी 2 ते 4 चम्मच इतकं दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दह्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमचे राईस असतील त्याच्याप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. तर मी इथे 4 चम्मचपेक्षा जास्त म्हणजे छोटे जे दह्याचे डबे असतात ते पूर्ण 2 डबे मी इथे यूज केलेले आहेत. आणि मी इथे राईस जो आहे तो 2 कप इतका राईस घेतलेला आहे. आणि आपण जेव्हा बासमती राईस यूज करतो तेव्हा आपल्याला राईस जो आहे तो अर्धा एक तास आधी भिजत ठेवायचा असतो, तर तेही सुद्धा आधी मी भिजत ठेवलेलं आहे. तर ते छान अशी ग्रेव्ही जी आहे ते आपली रेडी झालेली आहे. तर आता मी टाकणार आहे इथे कोळंबी. तर कोळंबी पण कशा पद्धतीने मॅरिनेट करायचे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जेव्हा आपले मसाले व्यवस्थित एकत्र भाजून घेतले जातात त्याच्यानंतरच आपल्याला इथे कोळंबी टाकून घ्यायची आहे. जर कोळंबी एकदम मोठी एकदम जाड्या साईजची असेल तर तुम्ही आधी 5 मिनटं आधी शिजवून घ्या, नाहीतर एकत्रच टाकली तरी चालेल. ओके, आता मी इथे बटाटा घेणार आहे. मी ते बटाटासुद्धा एक टाकणार आहे. तर बटाटासुद्धा मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपला बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाला. आता आपण कोळंबी टाकून घेणार आहोत. कोळंबी तुम्ही पाहू शकता मी मॅरिनेट करायला ठेवून दिलेली होती आणि मीडियम साईजची कोळंबी आहे ती वापरलेली आहे. एकदम जास्त मोठी जर कोळंबी असेल तर एकतर तुम्हाला आधी शिजवून घ्यायला लागेल, कारण ती राईसबरोबर शिजत नाही, ओव्हरकुकसुद्धा व्हायला नको. त्याच्यामुळे इथे मीडियम साईजचीच आपल्याला प्रॉन्स जे आहे ते यूज करायचे आहे. तर आता मी 5 मिनटं जे आहे ते शिजवून घेणार आहे हे जे मिश्रण आहे सर्व. तुम्ही पाहू शकता थोडंफार पाणी सुटलेलं आहे. तर आता मी इथे 2 मिरची टाकून घेणार आहे.
तर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा बिर्याणी पुलाव जेव्हा पण काही करतो तेव्हा आपण तांदूळ टाकतो, त्याच्यानंतर आपल्याला गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता तांदूळ जे आहेत ते पूर्णपणे व्यवस्थित सोक झालेले आहेत. तर मी ते 2 कप इतके तांदूळ घेतलेले होते. आता आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे तांदूळ जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि बटाटासुद्धा मी जास्त मोठी साईज केलेली नाही आहे. तर आपल्याला छोटेच पीस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण कोळंबी राईस आणि बटाटा जे आहे ते पूर्णपणे व्यवस्थित शिजून रेडी होईल. आणि यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे मी पुदिनासुद्धा याच्यामध्ये टाकलेला आहे. पुदिना टाकल्यामुळे फ्लेवर जे आहे ते खूप छान येते. आणि त्याच्यानंतर मी अर्धा लिंबूचा रस टाकून घेतलेला आहे वरूनच. आणि यामध्ये वरती आपल्याला टाकायचं आहे घी. घीचे अर्धा चम्मच जरी घी टाकला तरी जे बिर्याणीला जे आहे ते टेस्ट खूप छान येते. व्हेज नॉनव्हेज जेव्हा कोणतीही बिर्याणी बनवता तुम्ही वरती थोडंसं घी परतवून घ्यायचं आहे, खूप छान आणि यम्मी टेस्ट येते. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता अगदीच थोड्या वेळात आपली प्रॉन्स बिर्याणी आहे ती रेडी झालेली आहे. जर तुम्ही बिर्याणी जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही जास्त करू शकता. तर फ्रेंड्स, अशी छान यम्मी रेसिपी जी आहे ती रेडी आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व नोटिफिकेशन तुम्हाला टाईमवरती मिळत जातील. बाय बाय, पुन्हा भेटूया आपण अशा छान चवदार आणि टेस्टी गावरान पद्धतीच्या रेसिपीबरोबर. Bye bye.